नमस्कार, शुभ दुपार. आम्ही जाणार आहे आज कन्हेरीला आणि कन्हेरीची यात्रा आहे. तर बापूंनी सांगितलं तुम्ही आवरा, तवर मी मावशीला घालून येतो.
हो हो, बनसुडे वस्तीवर येतो घालून.
हा.
बायला आमची थोरल्या बहिणीला आणि मग कनेरीला ह्यांना नेतो म्हणत्यात, टाकतो पेट्रोल 100चं आणि मी आपलं लांब थांबन गाडीला राखान.
चाललंय. गाडीला राखा ना.
हो हो.
काय तिथे गेल्यावर खवळतंय कोण?
आवाज ते नाही, वस्तू गेलेली हो मिळत नाही मला नशिबाने 37 हजाराला.
काय देवा, कोण तुमची गाडी न्यायची काय कोण आता?
अरे नवी लक्ष्मी माझी ती पहिली. हं?
<laughs>
नाही, लय अवघड आहे. ह्या जर लोक असं केलं आणि तोडलं म्हणजे मग मला वाटतं बिहाव.
राम द्या बर, राम द्या. तुम्ही लय सांगायला लागला सगळे. आता चालले आमच्या मावशी, आल्या होत्या रात्री.
चला.
मावशी आपल्या आदन मधनं येत असं.
यायचं कवा तरी चालाय लांब आहे आता.
आधी यायच्या चालत, पण आता त्यांना नाही चालणं होत.
हा, आणि मैंदळ पावसाने गचपण झालंय आता, काय येतं का आपल्याला, होतंय का?
हा मग काय तर. हा, आधी यायच्या.
आधी यायचं चालत मग.
हो हो, जाऊ का मग?
बर बर. तर हा, तर बापू चालल्या सोडवाय आता. मग आम्ही पण आता तवर उरागतो, बापू येतात तवर.
पिशवी तुटन का होती?
मध्ये धरलं असतं की हो मावशी.
नाही तर राहून द्या, नाही तुटायची, त्यांना धरायची नाही पण
कोणाची तरी गाडी पण आली या चार चाकी, तर असो बघू जसं जोपर्यंत जाती तोपर्यंत मला उली उली असं दाखवत जाईन मी.
तिकडं आली का? थांबा थांबा, जाऊ नका पुढे.
आवरलं सगळं मस्तपैकी आणि चाललोय आता. बापू आल्यात, अश्विनी, चिऊ, मी, आत्या, बापू सगळे आहेत. लोंढे काका, मावशी. कुलूप राहिला लावायचं. बापू वाढू झालं उरकून बसल्यात. तिथं गेल्यावरती काय जसं जमल तसं दाखवती. कन्हेरीच्या म्हणजे कन्हेरीचा मारुती सगळ्यांना माहिती आहे, प्रसिद्ध मारुती. आज लय मोठी जत्रा असते, श्रावण महिन्यातला शेवटचा शनिवार आहे ना, त्याच्यामुळं. चला आता कुलूप लावते. चला, बापू कुठे गेले काय माहित, घरात गेले. अश्विनीची उचव राखते. कशी वाटते साडी सांगा. तर चला बाबा, आलो एकदाच, सगळे आले. हो मावशी या इकडं, पुढं पुढं पळाला हो का मावशी. आमच्या अश्विनी एका गाडी, आम्ही आता आमच्या बापू एका गाडी आल्या. चालू आहे तिकडं मंदिर आहे. हा चला चला की.
पुढे जा पुढं.
नाही राहू द्या, तिकडं चला की, इकडं इकडं
पुढे जा की पुढं. पुढे जा म्हणा. तेवढ्या ताट आहे काय?
घेतलं का?
घे की. तिचं तिचं झालंय, तुला घे.
घेतलंय का?
चालेल बाय.
हाय की सगळे पुढे चालले, आम्हीच पाठीमागे.
आता ही सगळी पुढे येते.
इथं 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 इथं
बाळा धर तुझ्याकडे पण.
ती खाते, खाऊ दे.
का द्यायची राहून दे बाय मग.
नाही देते आता.
मला शिकार दाखव.
दाखवले की सगळं. आलू बाया एकदाच घर चिऊ बघ काय आणलं यात्रेतनं. आमच्या चिऊला घेतलंय 12 गंधाचं आणलंय बरं का. तिथं इतकी गर्दी, काय मेळच घालणार कळाना कालवा नुसती पिपाण्या आणि कानात आणि रेंज यायना काय ती नुसती पिपाण्या कानात वाजवायची नको झालं.
आणि तिचं तर पैसाच जायना अश्विनी का नाही.
चिऊ जा चालली चिऊ. पोरं काय घरी नाही आली नाही तर म्हटलं लयच कालवा करतात. बरं झालं ते यायच्या आधी आलो घरी. आधी सगळी पाण्यावर घातली. <laughs> पाणी असू द्या. तर कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांनी सांगा. कन्हेरीच्या तुम्ही म्हणता कन्हेरी सगळ्यांना माहिती आहे, प्रसिद्ध कन्हेरी, बारामती कन्हेरी, तिथं मारुती पण प्रसिद्ध आहे होय आता.
पवार साहेबाच्या गावात म्हण.
<laughs> बापूंनी सांगितलं. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.